कामगारांचा, कामगारांच्या हक्कासाठी लढणारा एक चळवळीतील पुरोगामी कार्यकर्ता हरपला. बेडग येथील तसेच संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या पुरोगामी विचारसरणीने भुरळ पाडणारा चळवळीतील कार्यकर्ता ॲडव्होकेट के. डी. शिंदे आज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या मृत्यूची बातमी आली आणि मन सुन्न झाले. मी परवाच त्यांचा एक लेख वाचला होता. गरिबी माणसाला खूप काही शिकवून जाते. याच गरिबीने बेडग गावात शिळे तुकडे खाऊन जगणाऱ्या एका शेतमजुराच्या पोराला वकील केलं. याच गरिबीने या पोराला न्यायानं आणि नीतीनं वागायला शिकवलं. याच गरिबीनं त्याला गरिबीची जाणीव ठेवायला लावली. याच गरिबीनं त्याला लष्कराच्या भाकऱ्या भाजायला शिकवलं. गरिबीचाही अभिमान असणाऱ्यांच्या पदरात नशीब माणुसकीची श्रीमंती टाकते. ॲडव्होकेट के. डी. शिंदे या अर्थी एक श्रीमंत मनाचा माणूस आहे. दारिद्र्य किती क्रूर असतं ते केडींनी लहानपणापासून अनुभवलं. वडील शेतमजूर आणि मागे 12 चिल्लीपिल्ली. भाकरीही जपून खाण्याचे दिवस. केडींची 11 भावंडे शाळेला पोरकी झाली. मोठ्या भावाच्या तळमळीनं किमान केडींच्या हातात तरी पाटी आली. गावाची कामं ओढत केडी शाळा शिकला. कमवून शिकायचा आशीर्वादच तो येतानाच घेऊन आला होता. कोठेही काम करीत राहिला. कामातून शिकत राहिला. 70 साली 11वी, 74 साली ग्रॅज्युएट आणि 83 साली LLB झालेला केडी हा प्रवास अंगावर काटे आणणारा आहे. 67 साली इयत्ता 9वीत असल्यापासून केडींच्या मनात समाजवादाचा भुंगा शिरला होता. सगळी सुखी असावीत एवढेच त्यांना कळे. त्यानंतर कोकणात उंतूर हायस्कूलवर शिक्षक म्हणून नोकरी लागूनही हे वेड कमी झाले नाही. उंतूरला असताना केडींनी MA केले. चळवळीत काम केलेल्याचा फटका केडींना बसला व नोकरी गेली. केडींनी कामगारांसाठी आपले उभे आयुष्य खर्च केले व कामगारांचा प्रपंच सुखी केला. अनेकांच्या गेलेल्या नोकऱ्या केडींनी परत मिळवून दिल्या. आजच्या दिवशी केडी गेल्याचं फार दुःख आपणा सर्वांना झालंय. मात्र केडी हा समग्र विचार आहे आणि तो समग्र विचार माणूस गेल्यानंतर सुद्धा चिरंतन असतो. त्यामुळेच केडींचं हे जाणं जरी मनाला चटका लावून जाणारं असलं तरी केडींचा समग्र विचार आपल्यात सदैव राहील हे निश्चित. केडींच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो.